नमस्कार, मी प्रवीण पवार, आपल्या कोकणी कट्टा यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो. आता सकाळी पाणी भरलं, म्हणजे रात्रभर पाऊस चालूच आहे, त्याच्यामुळे खाली पाणी भरलं आहे. आमच्याकडे ब्राह्मणदेव व्हाळा आणि गावपर्याच्या व्हाळाचं जेव्हा पा नदी पाणी घ्यायचं बंद करते तेव्हा असं उलटं पाणी रिटर्न आमच्या शेतामध्ये येतं. माझ्या पाठीमागे आता तुम्हाला दिसत असेल मी चिखल मळ्यामध्ये उभा आहे आणि माझ्या खालीच पाणी भरलं आहे मळ्यामध्ये पूर्ण. यंदाच्या वर्षातलं पहिलं पाणी आहे. आमच्याकडे फुगं बोलतात, हऊर बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट्स करायला विसरू नका.
ते ना बोललो विकून टाकायचं ना.
आत्ता कोण घेणार आहे? आत्ता कोण घेणार आहे?
किती आहे ते?
किती पण आता पुजले आहेत बघ, एवढी मच्छर होणार आता. तर आता आम्ही निघालो आहे खाली, पाणी भरलं आहे. रुपेश मागाशी आला खालून, तो बोलतो पाणी भरलं आहे. त्या यंदाच्या वर्षातलं हे पहिलं पाणी भरलं आहे मळ्यामध्ये. आमच्याकडे फुगा बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात ते नक्की सांगा. आमच्याकडे फुगा, हऊर काय कसं व्हिडिओमध्ये त्याचं उत्तर द्या. आता आम्ही वाडीतून घरातून निघालो आहे खाली, पाणी भरलं आहे ते बघायला. रात्रभर पाऊस चालू आहे. आता राजूबाई आणि मी चाललो आहे खाली, पाणी भरलं आहे ते बघायला. तर आत्ता मी आलो आहे ब्राह्मणदेवाडी, इथे आलो आहे. आम्ही इथे क्रिकेट खेळतो, हँडड्रम, बॉक्स हँडड्रम. तिथे आता त्या शेत मग ग्राउंडवरती पूर्ण पाणी भरलं आहे. पाऊस जर थांबला तर पाणी तेवढंच राहील. रात्रभर पाऊस पडतो त्याच्यामुळे एवढं पाणी भरलं आहे. यंदाच्या वर्षातलं हे पहिलं पाणी आहे मळ्यामध्ये भरण्याचं. आऊर आला आहे यंदाच, पहिल्यांदाच या वर्षातला पहिला आऊर आहे. हे ब्राह्मणदेव व्हाळाचं पाणी आहे, इकडून येतं आणि तिकडून गावातला दुसरा एक व्हाळा. अशा दोन व्हाळांचं पाणी नदी जेव्हा पाणी नदीतला घ्यायचं बंद करतं तेव्हा इकडे शेतामध्ये पाणी भरतात. राजापूरला पण पाणी भरलं असेल जव्हार चौकापर्यंत.
तर आत्ता मी अर्जुनच्या शेतामध्ये उभा आहे. तिकडे मी मगाशी गेलो होतो त्या साईडला ब्राह्मणदेवाडीच्या इथे, आता इकडे आलो आहे. हे बघा पूर्ण मळ्यामध्ये पाणी भरलं आहे. इकडे समोर आहे ती तुम्हाला झूम करून दाखवतो, ही जाकवेल आहे. जाकवेलच्याच बाजूला नदी आहे. म्हणजे इथून दोन व्हाळांचं पाणी एकत्र होतं, तिथून मग ते नदीकडे जाते आणि नदी जेव्हा पाणी घ्यायचं बंद करतं, उलटं मग रिटर्न त्या व्हाळांचं पाणी आमच्या शेतीमळ्यामध्ये घुसतं. त्याच्यामुळे हौर येतो इकडे. इकडे आता तुम्हाला दिसत आहे हे आमचं गावचं महालक्ष्मीचं मंदिर आहे. इकडे टुकरवाडीच्या साईडला रोड जातो त्या साईडला आहे. तर इकडे ह्याच्यापर्यंत पाणी गेलं आहे, चिखल मळ्यापर्यंत पाणी गेलं आहे. असं पूर्ण पाणी भरलं आहे. जर पाऊस थांबला आहे आता पाऊस परत धरला आहे, जर पाऊस परत धरला तर रोडवरती पाणी नक्की येणार. ब्राह्मणदेवाडीच्या इथल्या रोडवरती पाणी नक्की येईल. जर परत दुपारी पाणी असेल तर तुम्हाला परत दुपारी मी अपडेट देईन. घेणार आहे, खाली येणार आहे एक दोन तासानंतर. आता मी फॅक्टरीत जाणार आहे, त्याच्यानंतर परत खाली येईन. अजून अर्जुनच्या खालच्या मळीमध्ये पाणी चढतं आहे हळूहळू, पाणी वाढतं आहे, अजूनही पाणी कमी होत नाही. आता मी आलो आहे चिखलमळ्यामध्ये. इथे टेंबाच्या इथे मळीच्या वरती उभा आहे मी. आता हे बघा तुम्ही बघू शकता एवढं चिखलमळ्यामध्ये पाणी भरलं आहे आता आणि वरती पण चढतं आहे आता. टेंबाच्या वरती पाणी, टेंबाची मळी म्हणतो तिकडे पाणी हळूहळू वर चढतं आहे. बांधाबरोबर आता पाणी आहे, इकडे पाणी हळूहळू वर येतं आहे. इकडे आमचं एस टी स्टॉप आहे दोनिवड्याचं. ही इकडे मराठी शाळा आहे, आजपासून शाळा सुरू झाल्यात. इकडे पण पाणी वरती येतं आहे. ह्या मळ्यामध्ये सुरुवात झाली आहे. इथे होरमचे क्रिकेटचं सामने खेळवले जातात. आता तिकडे पण पाणी त्या साईडने आलं आहे, त्या साईडने उलटं येतं आणि आता ह्या साईडने पण पाणी वरती येतं आहे. म्हणजे पाणी वाढतं आहे, पाणी कमी होत नाही आहे. अजून इकडे पाणी भरायचं आहे. म्हणजे हळूहळू आता वाळाचं पाणी वरती हे होत चाललं आहे. ही आमची शाळा आहे, मराठी शाळा.
हे गावहाळाचं पाणी आहे. हे बघा आता लेवलने पाणी आहे, हे पण पाणी वरती येत आहे. इकडून आता सुरुवात होते, ह्या साईडनी मळ्यामध्ये उलटं भरत आहे. तर आता आहे आम्ही बागेमध्ये आलो आहे. इकडे बागेत पण पाणी भरलं आहे, पाऊस थांबला आहे पूर्ण. समोर आहे ती जॅकवेल आहे. तर इकडे पूर्ण आता पूर्ण मळ्यामध्ये पाणी भरलं आहे. तर बागेत पण पाणी आलं आहे. इकडे समोर आमची जॅकवेल आहे, तिथं आम्ही उन्हाळ्यातून पाणी पितो. तर आता दुपारचा जवळजवळ एक वाजला आहे आणि पाणी पाऊस नाही तरी पण पाणी मळ्यामध्ये आहे. या तुमच्या शेतात आता पाणी ती मळ्यात सकाळी तर ही मळी दिसत होती साधारण, आता अजिबात नाही. पाऊस थांबला, जर पाऊस पडला तर ह्या मळीच्या धक्क्याला पण पाणी येईल. तर आता इकडे पण मळ्यात पाणी आहे. ए काय मासे मासे पकडता
मगाशी होतो मेला फक्त सगळे उडिया मारीत होती.
कुठं?
हा, या दोन मळी आहेत ना, ह्या मळी आहेत ना छोटी तिथे पाणी होता भरपूर, त्या बरोबर जातील सगळं पाणी.
पकडला नाही कोणी? आता नितळ पाणी, आता जातील मासे खाली.
आता आता उतरला लय खाली,
लगेच पाणी जर खाली जातं तर मासे भेटले असते.
लगेच पण जाणार तेव्हा ह्या वरच्या मळी आहेत ना पाणी होता.
मी सकाळी तर इकडे पाणी नव्हतं, आता इकडे पण पाणी भरलं आहे.
नाही
तर पाऊस थांबला म्हणून आहे.
अरे मळी आहेत वाटतं आईकडे मध्ये मध्ये ना हालचाल करतो. ते पाणी जेव्हा खाली जायला ना चिखलमळ्यात जायचं हवा.
कुठला ते झपकन जायला पाहिजे.
चिखलमळ्यात चिखलमळ्यात पाणी जायला ना तेव्हा जायला हवं. जाणार आहे पाणी आता दुपारनंतर पाणी खाली उतरेल.
बघितलं तर इकडे पाणी नव्हतं, आता बघा पाणी, पाऊस थांबला, नितळ पाणी आहे, पूर्ण मळ्यात पाणी आहे. आता मी आमच्या मराठी शाळेजवळ आहे. कालपासून शाळा पण सुरू झाली.
तरी आमचा एस टी स्टॉप आहे.